मित्र हो, 2024ची निवडणूक जर आपण पाहिली तर ही निवडणूक मोदी विरुद्ध विरोधक अशी होती. पण या विरोधकांचा नेता होण्याचा मान जर कोणाकडे जात असेल तर तो उद्धव ठाकरेंकडे जातो. याचं कारण असं आहे, इंडिया आघाडीमध्ये जरी राहुल गांधी हे हाय प्रोफाईल लीडर असले तरी महाराष्ट्रातून हे संपूर्ण वातावरण ढवळून काढण्याचा प्रयत्न हा भले पवारांनी केला असेल, पण मुस्लिम समाज हा ज्या पद्धतीत ठाकरेंच्या बाजूने उभा राहिला ते पाहिल्यानंतर आणि विशेषतः ज्या मुंब्र्यावर प्रत्येक वेळेला बोट ठेवलं जातं त्या मुंब्र्याने जी दिलेली साथ आहे ती साथ पाहिल्यानंतर एक प्रश्न पडतो की या निवडणुकीमध्ये ठाकरेंनी काय कमावलं. मी दोन्ही ठाकरेंबद्दल बोलतोय, एक राज ठाकरेंबद्दलही आणि उद्धव ठाकरेंबद्दलही. तर याच विषयावर आपण संक्षिप्त स्वरूपात चर्चा करणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, माझा ड्रायव्हर मुंब्र्यात राहतो. त्याला मी असं म्हटलं की भाई इस बार चुनाव में क्या हुआ? त्यावर त्याचं उत्तर असं होतं, हा प्रश्न मी त्याला विचारण्याचं कारण इतक्यासाठीच होतं की गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये पहिल्या 5 जे काही सर्वाधिक मतं मिळवून निवडून येणारे जे खासदार आहेत त्यामध्ये shrikant shinde यांचा समावेश होता. आता याच्यामध्ये जे पहिले 5 लोक जे आहेत त्या पहिल्या 5 पैकी 2 लोकांना यावेळेला तिकीटच दिलं गेलं नव्हतं, म्हणजे उमेश पाटील जळगावचे आणि गोपाळ शेट्टी उत्तर मुंबईचे. त्यामुळे त्या दोघांचा प्रश्न सोडला तर यावेळेला पहिल्या जे 5 लाखाहून अधिक मतं किंवा पहिल्या 5 मध्ये जे काही येणारे जे उमेदवार आहेत ते कोण असणार या उत्सुकतेपोटी मी त्याला हा प्रश्न विचारला. तर त्याचं उत्तर फार डिप्लोमॅटिक होतं. तो असं म्हणाला की सर, हमारे यहाँ से mumbra में पूरा का पूरा वोटिंग ये मशाल को हुआ है, लेकिन जीत कर shrikant shinde ही आएंगे. या उत्तरामध्ये जी डिप्लोमॅसी होती किंवा जो प्रामाणिकपणा होता तोच प्रामाणिकपणा एका विशिष्ट समुदायाने आणि समाजाने उद्धव ठाकरेंच्या बाबतीत व्यक्त केला. पण तोच प्रामाणिकपणा राज ठाकरेंना मिळवता आला नाही, हे देखील या निवडणुकीचं एक निष्कर्षाचं गणित आपण समजू शकतो. तर झालं असं, mumbra हा जो मतदारसंघ आहे हा प्रत्येक वेळेला एकतर काँग्रेस बरोबर राहिलेला आहे किंवा राष्ट्रवादी बरोबर राहिलेला आहे. एकूणच काय की हिंदुत्ववाद्यांच्या विरोधात हा मतदारसंघ नेहमी राहिलेला आहे. आता या निवडणुकीमध्ये ज्या मोठ्या प्रमाणात इथला मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला होता, मी इथल्या काही नगरसेवकांबरोबर बोललो, काही नेत्यांबरोबर बोललो, काही सामाजिक कार्यकर्त्यांबरोबर बोललो आणि त्यावेळेला एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे 1983ला जी दंगल झाली, भिवंडीची दंगल, आणि त्यानंतर बाबरी मशिदीचा ढाचा पडल्यानंतर जी दंगल झाली, तेव्हा देखील मुस्लिम समाज जितका रस्त्यावर आला नव्हता तितक्या मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज रस्त्यावर आलेला मुंब्र्याने पहिल्यांदा पाहिला. मित्र हो, 1 लाख हा जो संपूर्ण मतदारसंघ आहे, kalva mumbra जर मतदारसंघाचा आपण विचार केला तर 4,04,000चा मतदारसंघ आहे. 4,04,000च्या थोडंसं 4,02,000 म्हणा, 4,04,000 म्हणा, 4 लाखापेक्षा अधिक मतदारांचा हा मतदारसंघ आहे. यापैकी 1,20,000 मतदान झालेलं आहे हे फक्त मुंब्र्यामधून. म्हणजे याचा विचार करा की हे किती मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे. मी जेव्हा इथल्या लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला त्यांचं एक म्हणणं होतं की हमें जमात ने बताया है की वोटिंग किसको करना. हे खरंच आहे. मुस्लिम मदरशांमधून, मस्जिदींमधून आणि धार्मिक स्थळांमधून फतवे निघाले की मतदान कोणाला करायचं. तेव्हा तिथे काँग्रेस सांगितलं गेलं नाही, तिथून इतर कोणतीही गोष्ट सांगितली गेली नाही. तिथून हे सांगितलं गेलं की मोदी के खिलाफ चुनाव लढना है आणि मोदींच्या विरोधात मतदान करायचं. मग हे मोदींच्या विरोधात केलेलं जे मतदान आहे त्या मतदानासाठीचा नायक या समाजाने उद्धव बाळ ठाकरे हा निवडला. हे देखील या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे. आता हे सगळं होत असताना जर मी आपल्याला पहिल्या चार जे काही पहिले 5 सर्वाधिक मतदान मिळवणारे जे उमेदवार आहेत महाराष्ट्रातले त्यांच्याबद्दल सांगितलं की जळगावचे उमेश पाटील त्यांना 4,11,000 मतं पडली होती. गोपाळ शेट्टी उत्तर मुंबई त्यांना 4,65,000 सर्वाधिक मतं जर कोणाला पडली होती महाराष्ट्रातून तर ती गोपाळ शेट्टींना पडली होती. ती 4,65,247 मतं होती. त्यानंतर तिसरा क्रमांक लागतो तो राजन विचारेंचा. ठाण्याचे rajan vichare त्यांनी निवडणूक लढली होती आनंद परांजपेंच्या विरोधात आणि त्यांना मतं पडली होती 4,12,145. म्हणजे खरं तर rajan vichare हे दुसऱ्या क्रमांकावर आहेत, उमेश पाटील हे तिसऱ्या क्रमांकावर आहेत. आता क्रमांक येतो तो कल्याणच्या shrikant shinde यांचा. त्यांना किती मतं मिळाली? त्यांना मतं जे मार्जिन होतं त्यांचं ते 3,44,343 मतांचं आणि त्या खालोखाल मतांचं जे मार्जिन होतं ते रावेरच्या रक्षा खडसेंचं, त्यांनी उल्हास पाटील यांच्या समोर जी मतं मिळवली होती ती 3,35,882. आता हे झाल्यानंतर shrikant shinde यांना असं वाटत होतं की आपण 5 लाखाहून अधिक मताधिक्याने निवडून येऊ, तर तो कदाचित महाराष्ट्रातला तर विक्रम झालाच असता, पण त्याचबरोबर तो देशातलाही विक्रम होऊ शकला असता. आता देशातला विक्रम करायला निघालेल्या shrikant shinde यांच्याकडे काय काय होतं, तर त्यांच्याकडे सगळं काही होतं. म्हणजे वडील मुख्यमंत्री आहेत, सरकारी यंत्रणा आहे किंवा कार्यकर्त्यांची फौज आहे, पुरेसे पैसे किंवा पुरेशा गोष्टी, साधन संसाधनं आहेत, तरुण चेहरा आहे, प्रचंड केलेलं काम आहे, हजारो कोटी रुपयांचा निधी आहे आणि त्याचप्रमाणे वडील मुख्यमंत्री असल्यामुळे मनसे असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, या सगळ्या कार्यकर्त्यांची एक खूप मोठी फौज आणि त्या जोडीला माध्यमं, प्रसारमाध्यमं, डिजिटल मीडिया, सोशल मीडिया हे सगळं shrikant shinde यांच्याकडे मुबलक आणि पुरेशा प्रमाणात होतं. त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की जर मुंब्र्याने 80 ते 90 हजारापर्यंतच मजल मारली तर त्यांचं मताधिक्य जे हे वाढू शकेल. पण ज्या वेळेला ते मुंब्र्यामधून त्यांना हुलकावणी दिली गेली या सगळ्या मताधिक्याने, त्यावेळेला हे मतदान कोणाला पडत होतं, तर हे मतदान पडत होतं उद्धव ठाकरेंच्या मशालीला, म्हणजे वैशाली दरेकरांना. vaishali darekar यांना तिकीट मिळाल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीचा प्रचार करायला हवा होता त्या पद्धतीचा प्रचार इथून झाला नाही. हे अगदी सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. त्यांनी शांत राहणंच पसंत केलं बहुतेक वेळेला आणि त्यांचा जो प्रचार केला जात होता तो अत्यंत निष्ठावंत, जे ठाकरे निष्ठावंत आहेत त्यांच्याकडून केला जात होता, पण ते तेवढंसं काही पुरेसं नव्हतं. इतर साधन संसाधनांची कमतरता, कार्यकर्त्यांचं मोहोळ, सरकारी यंत्रणांचा धाक, हे सगळं करत असताना वैशाली दरेकरांचा प्रचार सुरू होता. आता या सगळ्या गोष्टी shrikant shinde का करत होते तर तेही आपण बघून घेतलं पाहिजे. हे shrikant shinde एवढ्यासाठीच करत होते की त्यांना 5 लाखांपेक्षाचा जो जास्तचा जो क्लब आहे देशातला तो त्यांना खुणावत होता. आता तो मागच्या वेळेला जर आपण विचार केला तर मागच्या वेळेला त्या क्लबमध्ये अगदी नरेंद्र मोदी सुद्धा नाही आहेत. म्हणजे मागच्या वेळेला 2019 मध्ये नरेंद्र मोदींना इतका टोकाचा विरोध नसताना त्यांना जी मतं मिळालेली आहेत ती आहेत 4,79,000. तर आता त्यांना 4,79,000 मतांवरून 5 लाखांचा पल्ला गाठायचा आहे. हा 5 लाखांचा पल्ला कोणी गाठला होता तर अमित शहांनी गाठलेला होता. आणि जर सर्वाधिक मतं जर तिसऱ्या क्रमांकाची किंवा दुसऱ्या क्रमांकाची जर कोणी मिळवली होती तर ती CR पाटलांनी मिळवली होती आणि त्यांनी नवसारीमधून 6,89,000 मतं मिळवलेली होती. ती देशातली सर्वाधिक मतं असा आपण त्याचा उल्लेख करू शकतो. त्यानंतर मग हरियाणाच्या कर्नालमधून संजय भाटिया असतील किंवा मग सुभाष बहेरेजे असतील, तर या सगळ्या मंडळींनी जी मतं मिळवलेली होती त्या क्लबमध्ये श्रीकांत शिंदेंना जायचं होतं, पण त्यांना ते जाऊ दिलं गेलं नाही किंवा ते जाऊ शकणार नाहीत अशी परिस्थिती आता इथे समोर येते. आता हे सगळं होत असताना इथे दोन असे कार्यकर्ते किंवा नेते आहेत की ज्यांना खूप मोठ्या राजकीय महत्वाकांक्षा आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाजाचं पाठबळ घेऊन त्यांना आपली राजकीय कारकीर्द करायची आहे. त्यापैकीचे एक आहे जितेंद्र आव्हाड, जे इथून आता सध्या आमदार आहेत. मागच्या वेळेला जेव्हा ते आमदार झाले होते 90,000हून अधिक मताधिक्य मिळवून ते निवडून आले होते आणि त्यांच्या या मतदारसंघामध्ये आपला झेंडा जर कोणाला गाडायचा असेल तर कोणी एकेकाळी त्यांचा अत्यंत जीवस्य कंठस्थ मित्र असलेल्या najeeb mulla याला. najeeb mulla हा राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या अजित पवारांचा thane जिल्ह्यातला राजकीय हनुमान समजला जातो. तसे त्यांचे दोन राजकीय हनुमान आहेत, एक प्रमोद हिंदूराव आहेत आणि दुसरे najeeb mulla आहेत. तर नजीब मुल्लांना इथून आमदार होण्याची स्वप्न गेली अनेक महिने अनेक वर्ष पडतायत, पण आव्हाडांचं काम आणि आव्हाडांचा रेटा इतका जबरदस्त आहे की तिथे काही najeeb mulla फारसं करू शकलेले नाहीत. आता कालच्या निवडणुकीमध्ये पण हेच झालं. काल जेव्हा 1,20,000 मतदान झालं, हे खरं आहे की मुल्ला मौलवींनी आणि मस्जिदींमध्ये फतवे निघाल्यामुळे हे मतदान झालं. मी काही मुस्लिम कार्यकर्त्यांशी बोललो तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की जितेंद्र आव्हाड हे आम्हाला मदत करतात, ते आमचे आमदार आहेत, पण आम्ही जे मतदान केलेलं आहे ते आमच्या जमातने सांगितल्यामुळे मतदान केलेलं आहे. याच मतदानाला बाहेर काढण्यास, मतदाराला बाहेर काढण्यासाठी नजीब मुल्लांनी जे योगदान द्यायला हवं होतं ते त्यांना देता आलेलं नाहीये. ते का देता आलेलं नाही याची चिकित्सा मी या व्हिडिओत करणार नाहीये, कारण व्हिडिओ मोठा होऊ शकतो. पण हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला मराठी जननायक म्हणून ज्या राज ठाकरेंची ओळख आपण सगळेच करून घेतो, त्या राज ठाकरेंना मराठी मतदार स्वतःकडे ठेवता आलेला नाही, हे वास्तव आहे. अगदी दक्षिण मुंबईतूनही जिथे 6,40,000 मराठी मतदार आहेत, त्या मतदारांनी आपलं मत फुकट जाऊ नये याच्यासाठी मशालीवर मतदान केल्याचं स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते अगदी दबक्या आवाजात सांगतायत. आता या जेव्हा uddhav thackeray हा आपल्या हिंदुत्ववादी चेहरा सोडून एक ज्याला आपण सर्वधर्म समभावाचा चेहरा किंवा मुस्लिमाभिमुख चेहरा अनुसरण्याचा प्रयत्न करतायत, त्यावेळेला राज ठाकरे यांना आपला असलेला मराठी चेहरा किंवा मराठी जननायक हा सगळा जो रंग आहे तो देखील उतरून एक वेगळी आता भूमिका घेऊन समोर यावं लागेल की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण मनसेने दिलेल्या या पाठिंब्यामुळे राज ठाकरेंना व्यक्तिशः किंवा त्यांच्या कौटुंबिक आणि एका विशिष्ट वर्तुळापुरता फायदा झाला असेल तर तो भाग अलैदा आहे. पण जर संघटनात्मक पातळीवर आपण विचार केला तर राज ठाकरे यांना या निवडणुकीमध्ये भाजप बरोबर जाऊन खूप मोठ्या प्रमाणात झटका बसलाय हे मान्य करावं लागेल, अशी परिस्थिती आहे. आणि मग ती परिस्थिती जे त्यांचे खूप महत्वाचे पॉकेट्स आहेत, उदाहरणार्थ राज ठाकरेंचे पॉकेट्स कुठे आहेत की बाबा दक्षिण मुंबई आहे, त्याहीपेक्षा विक्रोळी आणि भांडूप हा जो परिसर आहे या परिसराने राज ठाकरेंवर नेहमी प्रेम केलेलं आहे. अंधेरी जोगेश्वरीचा जो भाग आहे त्या भागाने राज ठाकरेंवर प्रेम केलेलं आहे. मग तिथे जाऊन जे काही मतदार आहेत किंवा जे राज ठाकरेंचे महाराष्ट्र सैनिक आहेत यांनी मोठ्या प्रमाणात ठाकरेंच्या मशालीच्याच बाजूने जाणं पसंत केलंय असं तिथे पाहायला मिळतं. याच्याबद्दल राज ठाकरेंच्या पक्षाचे नेते आणि स्वतः राज ठाकरे हे माझ्याबरोबर सहमत होणार नाहीत. मग याचं कारण असं आहे की ज्यांच्याशी मी बोललोय त्यांच्यापर्यंत ते पोहोचणार नाहीत किंवा त्यांचा आवाज ऐकणार नाहीत, आणि ते जर त्यांच्यापर्यंत पोहोचले तर कदाचित ते छोटे कार्यकर्ते एवढ्या मोठ्या राज ठाकरेंसमोर किंवा त्यांच्या सहकाऱ्यांसमोर खुलणार नाहीत. हे जरी खरं असलं तरी या निवडणुकीने दोन गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत की ठाकरेंनी म्हणजे थोरल्या ठाकरेंनी, उद्धव ठाकरेंनी मुस्लिम समाजामध्ये स्वतःची एक वोट बँक बनवली आहे. याचं कारण असं आहे की हा जो mumbra परिसर आहे इथून 18 नगरसेवक thane महानगरपालिकेमध्ये जातात आणि ज्या वेळेला प्रत्येक वेळेला याच मतदारसंघावर बोट ठेवलं जातं किंवा कोणतीही चुकीची गोष्ट घडल्यानंतर तो सगळ्यात मोठा समाज हा फक्त मुंब्र्यातच नव्हे तर मग अगदी वांद्रे असेल किंवा दक्षिण मुंबईचा मुंबादेवी मतदारसंघ असेल, या सगळ्या ठिकाणी हा मतदार जो आहे तो ठाकरेंकडे वळला. पण त्याच वेळेला राज ठाकरेंना मराठी जननायक समजणारा मराठी मतदार हा मात्र राज ठाकरे चाललेत त्या दिशेला गेला नाहीये. हेच या निवडणुकीचं सगळ्यात मोठं सार आपल्या लक्षात येतंय आणि त्यामुळे एका ठाकरेने काहीतरी कमावलंय तर दुसऱ्या ठाकरेने नक्कीच महत्वाची गोष्ट गमावली आहे हे आपल्या लक्षात येतंय. आपल्याला काय वाटतंय, हा जो मुस्लिम मतदार आहे हा उद्धव ठाकरेंबरोबर अशाच निष्ठेने विधानसभेला राहील का? राज ठाकरे यांनी आपल्याकडे असलेला जो मराठी समाज किंवा मराठी मतदार आहे हा मोदींच्या बरोबर जाऊन गमावलाय का? आपलं जे मत असेल ते आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि त्या मतावर आपण आपला पुढचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर तो आपण लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आपण सतत समाज माध्यमावर आमच्याशी कनेक्ट राहा. नक्की मी आपली खात्री देतो आपल्याला किंवा मी आपल्याला आश्वस्त करतो की असेच काही चांगले विषय घेऊन वरचेवर आम्ही आपल्या भेटीला येत राहू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.